राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील रॉयल पार्क येथे हळदी कुंकू समारंभ व मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक उमेश गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सौ वैशाली गुंजाळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
परिसरामध्ये आपले लाडके खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रॉयल पार्कमध्ये हळदी कुंकवाचा चांगल्या मोठ्या प्रकारे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी भरपूर रॉयल पार्कमध्ये रहिवासी या इथं ठिकाणी सगळे उत्सुकाने ह्या कार्यक्रम बघण्यासाठी आवर्जून इथं आलेले आहे.
अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व डॉक्टर शिल्पा किनीकर यांनी सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर खेळ पैठणीचा या मनोरंजन कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाला रॉयल पार्क येथील महिलांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती. उपस्थित महिलांनी सदर कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. त्यांना हळदी कुंकू निमित्ताने आकर्षक भेटवस्तूही देण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, युवा सेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, सुषमा रसाळ, रेखा करंजुले, पूनम वाणी, प्रभा सोनावणे, सोनल सोनावणे, नेहा सकपाळ, सीमा सावंत, नीता विस्पुते, रुपाली चव्हाण, शुभांगी महाजन, अर्पणा शिंदे, संतोष शिंदे, हमीद सय्यद आदी उपस्थित होते. आपला संसार आणि नोकरी या धावपळीच्या जीवनात महिलांना विरंगुळा म्हणून असे कार्यक्रम होणे गरजेचे असल्याचे मत यावेळी आयोजिका वैशाली गुंजाळ यांनी व्यक्त केले.
आज आपल्या वार्डामध्ये रॉयल पार्क येथे शिवसेना मार्फत हळदी कुंकाचा खूप मोठ्या प्रमाणात हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा होत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व तसेच लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण माजी नगरसेवक आपले उमेशदादा गुंजाळ यांनी इथे हळदी कुंकवाचा खूप छान प्रकारे असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. व तसेच प्रत्येक जणी आपापल्या कामामध्ये महिला ह्या बिझी असतात, कोणी व्यवसाय करतं, कोणी नोकरी करतं. त्या कामातून आपल्याला विरंगुळा व आनंद मिळण्यासाठी आपण इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.